मी विकास झाडकर मोडणी. माझ्या सध्याच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं 05535 आणि न्यू पॉटॅश असे घेतलेले आहे. चांगला रिझल्ट आहे. घेण्याच्या अगोदर जरा थोडंसं फुलकळीचा प्रॉब्लेम होता, पण औषध फवारल्यानंतर एकदम चांगल्या प्रकारची फुलकळी निघालेली आहे आणि सेटिंग बी चांगल्या प्रमाणात वाढलेलं आहे. आपण पाहताय आता ह्या टोमॅटोच्या आता जे ह्या प्लॉटला ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं 05535 आणि न्यू पोटॅश घेतलेलं आहे. फुलांची संख्या ही भरपूर आहे, एकदम भरपूर प्रमाणात आहे. हा पाहता बघा तुम्ही फुलं आणि सेटिंग आहे आणि फुलं आहेत. आणि <clears throat> इथंच नाही, असं पूर्ण पूर्ण बेडच्या बेड फुलाने, पिवळा धमक फुलाने गजबजलेला आहे आणि फुलं एकदम चांगल्या क्वालिटीची आहेत, पिवळे होत नाहीत किंवा गळत नाहीत. एकदम सेटिंग आणि फुलांचं प्रमाण भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. औषधाचा एकदम चांगल्या प्रकारचा रिझल्ट.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल अजून?
हा औषधाचा रिझल्ट चांगला आहे. न्यू पोटॅश आणि 5535चा फुलकळीसाठी फुलकळीचं प्रमाण भरपूर निघलेलं आहे आणि सेटिंग बी चांगलं आहे. अगोदर थोडंसं कमी होतं, म्हणजे निघत नव्हतं, पण आता चांगलं.